नमस्कार फ्रेंड्स, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपल्या अगदी मनपूर्वक स्वागत करते. कधी कधी भाजीला काय करावं हे सुचतच नाही किंवा अचानक घरी पाहुणे आले तर उपलब्ध साहित्यात झटपट बनणारी आणि खायला अगदी चमचमीत लागणारी शेवभाजीची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेवभाजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे हे हँड मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेणार आहेत, म्हणजे ज्यामुळे आपला कांदाही कापून होईल व मेहनतही कमी लागेल. बघा इथे कांदा हा आता अगदी मस्त बारीक कापून तयार झालेला आहे. पुढच्या रेसिपीकडे वळूया. आता शेवभाजीसाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपल्याला असं कच्चंच मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा मिक्सरमध्ये ही पेस्ट आपण आता करून घेणार आहोत. आता फोडणीसाठी इथे गॅसवर आता एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल हे गरम व्हायला ठेवलंय. आता या गरम तेलामध्ये आपल्याला दोन तमालपत्र, दोन हिरव्या वेलची व दोन लवंग हे टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी हे टाकून घेतलंय. जिरे आणि मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यात आपण बारीक केलेला कांदा हा टाकून घेतलाय. तेलात कांदा आता सोनेरी रंग येईपर्यंत व कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा हा आता आपला छान असा परतला गेला आहे. कांद्याला चा रंगही थोडासा चेंज झाला आहे. कांदा आपला परतला. आता यात आपण वाटण टाकून घेतलंय. आता वाटण हे आपलं कच्चं असल्यामुळे तेलात आपल्याला ते पाच ते दहा मिनिट तरी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा कांद्यासोबतच वाटण हे आपण छान असं परतून घेतलं आहे आणि त्याला तेलही छान आता सुटलेलं आहे. तर बघा इथं वाटण हे आपलं परतून झालेलं आहे. तर या वाटणामध्ये आपल्याला आता काही मसाले हे टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये इथे आपण आता एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ हे टाकून घेणार आहोत. आता हे मसाले आपल्याला वाटणासोबत पाच ते दहा मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. वाटण हे आपलं थोडंसं कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला आता इथे अर्धा वाटी पाणी हे आपल्याला या वाटणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनिट मंद गॅसवर हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता मी झाकण इथं ठेवलं आहे, हे आपण आता चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर बघा चार ते पाच मिनिट आता झालेत, मंद गॅसवर हे वाटण शिजलं आहे आणि त्याला छान असं तेलही सुटलेलं आहे. तर आता इथे आपण शेवभाजीला छान असा दाटसरपणा येण्यासाठी एक चमचा बेसन पीठ हे वाटणात टाकून घेतलं आणि ते त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपलं बेसन परतलं गेलं. इथे आपण एक ते दीड ग्लास हे गरम पाणी करून ठेवलं होतं, हे आपल्या रश्श्यासाठी आपण टाकून घेतलं. इथे पाणी आपल्याला रस्सा घट्ट किंवा पातळ जसा हवा असेल तसा आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यासोबत हे मसाले मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे.
पाच ते दहा मिनिटं इथे झालेली आहे. रस्सा हा आपला छान उकळला आहे आणि इथे मी गॅस बंद केला आहे. आता आपल्याला यात शेव टाकून घ्यायची आहे. तर शेव कशी बनवायची हा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर पोस्ट केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही चेक करू शकता.
शेव ही आपल्याला भाजी जेव्हा सर्व करायची आहे किंवा खाण्यासाठी घ्यायची आहे त्यावेळेस टाकायची आहे. लवकर टाकल्यास शेव ही रश्श्यामध्ये विरघळू शकते. तर बघा आता इथे शेवभाजी खाण्यासाठी तयार आहे. अशी शेवभाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. धन्यवाद.